पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
भाजपा सरचिटणीस महाराष्ट्र राज्य अजा मोर्चा मोहन यांच्या वतीने भाविकांना शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले मोफत दर्शन. कवलापूर येथून 5 बसेसने भाविक देवदर्शनास रवाना. मिरज तालुका कवलापूर वृत्त सविस्तर वृत्त असे की भाजपा अनुसूचित जाती मोर्चा सरचिटणीस मोहन वनखंडे यांनी प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही कवलापूर येथील ग्रामस्थांना श्रावण मासानिमित्ताने मोफत दर्शनाची सोय केली. कवलापूर येथून ST 5 बसेसमधून शेकडो महिलांना भाविकांना देवदर्शनाचा लाभ दिला आहे. श्री शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले या ठिकाणी देवदर्शन घेण्यासाठी आज बसेस रवाना करण्यात आल्या आहेत. यावेळी त्यांच्या सुविद्य पत्नी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी बाल सभापती सौ.अनिता वनखंडे उपस्थित होत्या. कवलापूर येथील ग्रामस्थांनी मोहन वनखंडे सरांचे आभार व्यक्त केले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आम्ही ही तीर्थयात्रा गेल्या वर्षीपासून चालू केली. गेल्या वर्षी जवळ 80 बसेस महिलांच्या घेऊन गेलो होतो, फक्त आईच्या इच्छेखातर. आईला, कारण माझी आई लहानपासून आम्हाला घेऊन जाते त्या शिखर शिंगणापूरला. तिनं सांगितलं की बाळा आपण थोडंसं 20-25 महिला घेऊन जाऊया. 20-25 म्हणता म्हणता गेल्या वर्षी 80 बसेस घेऊन गेलो आणि यावर्षी जवळ 125 बसेस चाललेल्या आहेत आणि 15 बसेस नुसत्या कोल्हापूरमधून चालल्या आहेत. आज 5, उद्या 5 आणि परवा दिवशी 5. तर आपण या तीर्थयात्रेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल मी खरं मनापासून आपले सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. आपली सेवा करण्याची संधी दिली. नियोजन करणारे माझे सहकारी मित्र मोहन शिंदे पहलवान आणि त्याचे सगळे सहकारी, त्या सर्वांचे खरं मनापासून धन्यवाद. कारण किती नियोजन करताना त्रास होतो मला माहिती आहे. एका घरातले 10 माणसं घेऊन जाताना अवघड होतं, पण अशा जवळजवळ 750-800 महिला घेऊन जाणं घेऊन येणं तसं अवघड आहे. परंतु आपण सगळ्यांनी सहकार्य केलं तर यात्रा खूप सुंदर आणि चांगली होईल, संस्मरणीय होईल. कारण प्रत्येकाला असं